धुळे शहर विधानसभेत आमदार अनुप अग्रवाल मोठ्या मताधिक्यांनी विजयी, ज्येष्ठ नेते हिरामण आप्पा गवळींकडून आभार. धुळे शहर विधानसभा निवडणूक 2024 निवडणुकीत हिंदू बांधवांनी, धुळेकर नागरिक जनतेने, मतदारांनी अनुप अग्रवाल यांना भरभरून मतदान केले, आशीर्वाद दिले व मोठ्या मताधिक्यांनी निवडून दिल्याने या ठिकाणी हिंदू बांधव व लाडक्या बहिणींनी देखील पूर्णपणे मतरूपी आशीर्वाद दिल्याने या ठिकाणी आज अनुप अग्रवाल हे आमदार झाले असून धुळ्यात भगवामय वातावरण निर्माण झाले असून ज्येष्ठ नेते भाजपा हिरामण आप्पा गवळी यांनी धुळेकर जनतेचे आभार व्यक्त केले, तसेच लाडक्या बहिणी पदाधिकाऱ्यांचे देखील आभार व्यक्त केले. यावेळी विधानसभा निवडणुकीत आमदार अनुप अग्रवाल हे निवडून आल्याने या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांचे पिताश्री ओमप्रकाश अग्रवाल यांचा सत्कार ज्येष्ठ नेते हिरामण आप्पा गवळी यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
धुळेकर सर्व माता बंधू भगिनी युवकांचं मी धर्मबंधू म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. खूप खूप धन्य झालो आम्ही की दिलेला शब्द आपण परिपूर्ण केला. वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ, हे हिंदू एकता आंदोलन संघटनेचं 1980 साली घेतलेलं वाक्य स्वर्गीय बापूसाहेब साठे संस्थापक आमचे सांगली येथील, ते आज परिपूर्ण झालेलं आहे. म्हणून मी सर्व हिंदू बांधवांना त्रिवार अभिवादन करतो. आणि धुळे शहरामध्ये आपल्या आशीर्वादानं झालेला आमदार अनुप भैयासुद्धा तुमच्या रक्तनात्यानेच सांगितलं की मला कुणाच्याही मतांची गरज नाही, कुणाच्याही म्हणजे मुस्लिम धर्मियांच्या, आणि ते हिंदू समाज बांधवांनी परिपूर्ण करून दाखवलं. नक्की धुळे शहरामध्ये धर्माचा ध्यास आणि शहराचा विकास हे तत्व अनुप भैया परिपूर्ण करतील. मी एक हिंदू धर्म कार्यकर्ता म्हणून आणि भारतीय जनता पार्टी OBCचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्वांनी जाती भेद सारं विसरून, जाती भेद विसरून गेला हिंदू सारा एक झाला आणि महाराष्ट्राचा उदय पाहण्यास मिळाला, अशी अवस्था आज महाराष्ट्रामध्ये आहे. तसेच सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना त्रिवार अभिवादन करतो की खरंच दिवाळीची भेट तुम्ही भाऊला दिलेली आहे. मग ते अनुप भाऊ असतील किंवा देवा भाऊ असतील, फडणवीस साहेब, आपण ती पूर्ण केलेली. हे दोघं भाऊ तुमच्या शब्दाला जागतील एवढीच आपल्याला सर्वांना ग्वाही देतो आणि माझ्या माय बहिणींचं मनपूर्वक स्वागत करतो. जय हिंद, जय शिवराय.